नमस्कार, रिजनल डायरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत भाजपच्या नेत्या pankaja munde यांच्या संदर्भात. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये pankaja munde यांचा पराभव झाला. विधानसभा निवडणुकीच्या नंतर झालेला हा त्यांचा दुसरा पराभव आहे. सलग दोन पराभव त्यांना पाहावे लागलेले आहेत. त्याच्यामुळे साहजिकच त्यांचे समर्थक नाराज असणं किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निरुत्साह असणं, म्हणून आता जी चर्चा सुरू झालेली आहे की या pankaja mundeंचं पुढे राजकीय पुनर्वसन कशा पद्धतीने होऊ शकतं किंवा त्यांच्याविषयी पक्ष कुठल्या पद्धतीने विचार करू शकतो. खरं म्हणजे आता एकूण भाजपला मिळालेल्या जागा जर बघितल्या तर आता पराभूत उमेदवाराचा विचार फारसा केला जाईल सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये अशी परिस्थिती आता नाही आहे. तर पण हा अपवाद pankaja munde यांच्यासाठी तो करावा लागेल. त्याची काही कारणं आहेत, त्या कारणावर आपण चर्चा करणार आहोतच. या निवडणुकीमध्ये एक आणखी एक गोष्ट समोर आली की ज्या दोन नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी खूप मदत केली, तळागाळापर्यंत हा पक्ष नेला, बहुजन समाजापर्यंत हा पक्ष नेला, ते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आणि प्रमोद महाजन या दोन्ही नेत्यांच्या कुटुंबामध्ये आज कुठल्याही पद्धतीची राजकीय पद नाही आहे. पूनम महाजन यांना उमेदवारी नाकारण्यात आली, त्याच्यामुळे ते त्यांची खासदारकी गेलेली आहे आणि pankaja munde या स्वतःच पराभूत झाल्यामुळे त्याही आता कुठल्या पदावर नसणार आहेत. म्हणजे मुंडे महाजनांच्या कुटुंबामध्ये आता भारतीय जनता पक्षामध्ये कुणीच खासदार किंवा आमदार नाही. त्याच्यामुळे या कुटुंबातल्या वारसांचा पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न जसा मुंडे कुटुंबाच्या समोर आहे तसं या पक्षाच्या समोर सुद्धा असू शकतो. आणि म्हणून pankaja mundeच्या बाबतीमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने आपल्याला चर्चा करावी लागेल ती अशी की pankaja munde या केवळ एखाद्या विधानसभा मतदारसंघापुरत्या किंवा लोकसभा मतदारसंघापुरत्या मर्यादित नाहीत. त्या स्वतः लोकनेत्या म्हणूनच त्यांना महाराष्ट्र ओळखला जातो. भारतीय जनता पक्षामध्ये आता असे फार कमी नेते आहेत की ज्यांना स्वतःच्या जिल्ह्याच्या पलीकडे जाऊन इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा फॅन फॉलोईंग आहे, त्यांचे फॉलोअर्स आहेत किंवा त्यांना मानणारा वर्ग आहे. त्याच्यापैकी pankaja munde एक आहेत. त्याच्यामुळे या त्यांच्या बॅकग्राऊंडमुळे त्यांना त्यांच्याकडे दुर्लक्ष करून किंवा त्यांना डावलून चालेल असं मला वाटत नाही व्यक्तिशः. आणि म्हणून जर राजकीय पुनर्वसन करायचं असेल pankaja munde यांचं तर काय पर्याय असू शकतात त्यांच्यासमोर किंवा त्यांच्या पक्षासमोर, याविषयी आपण आता बोलणार आहोत. मला पहिला पहिला पर्याय असा दिसतोय की येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना उभं केलं जाऊ शकतं.
आता या पर्यायावर जर विचार करायचा असेल तर त्यासाठी त्यांना मतदारसंघ शोधायला लागेल. बीड जिल्ह्याचा विचार केला तर परळी हा एक मतदारसंघ आहे की जिथे pankaja mundeंचं पुनर्वसन होऊ शकतं. परंतु अडचण अशी आहे की आता अजित पवार यांचा गट भाजपसोबत आल्यामुळे तिथे परळीची जागा धनंजय मुंडे यांच्याकडे ऑलरेडीच आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचं काय पुढे असाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून आता ते विद्यमान आमदार आहेत आणि तिथे त्यांना बसवून pankaja mundeंना तिथे उभं केलं जाईल ही शक्यता फार कमी आहे, म्हणजे जवळपास नाहीच अशा पद्धतीचं तिथलं ते वातावरण आहे. म्हणून परळीमधून आता काही pankaja munde यांना पुन्हा संधी मिळेल असं वाटत नाही. परळीला लागून असलेला जो मतदारसंघ आहे दुसरा आहे तो आहे केज आणि तिथे भारतीय जनता पक्षाच्या नमिता मुंदडा आमदार आहेत. मग केजमध्ये त्या उभं राहू शकतात का? तर उभा राहू शकतात, परंतु अडचण अशी आहे की केज मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे तिथेही त्यांना संधी नाही. बीड जिल्ह्यातले इतर जे मतदारसंघ आहेत मग त्याच्यामध्ये पाटोदा आहे, गेवराई आहे, बीड आहे. इथली आत्ताच्या लोकसभा निवडणुकीत जर परिस्थिती बघितली तर या सर्व मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांना मताधिक्य आहे. फक्त आष्टीमध्ये भाजपला मताधिक्य आहे, परंतु तिथे ऑलरेडी एक आमदार त्यांचे भारतीय जनता पक्षाचे आहेत स्टँडिंग, त्याच्यामुळे तोही मतदारसंघ मिळू शकतो याची शक्यता नाही. मध्यंतरी म्हणजे वर्ष दोन वर्षापूर्वी आपल्याला आठवत असेल की नगर जिल्ह्यातल्या पाथर्डीचे जे आमदार आहेत मोनिकाताई राजळे यांनी असं स्टेटमेंट दिलं होतं की जर pankaja munde यांचं राजकीय पुनर्वसन करायचं असेल आणि त्यांना एखादा मतदारसंघ द्यायचा असेल तर मी माझा मतदारसंघ सोडायला तयार आहे. पाथर्डी हा असा मतदारसंघ आहे की जिथे वंजारी बहुल मतदारसंघ लोकसंख्या तिथे आहे आणि गेली सलग दोन विधानसभा निवडणुकीमध्ये मोनिकाताई तिथे निवडून येत आहेत. परंतु दुसऱ्या जिल्ह्यातला उमेदवार तिथे देऊन अशा पद्धतीचं राजकीय पुनर्वसन केलं जाऊ शकतं का, तर ही शक्यता सुद्धा कमी आहे. आणि म्हणून एकंदरीत विधानसभा निवडणुकांमध्ये pankaja munde यांना कुठेही संधी आता दिसत नाही. एकही मतदारसंघ असा नाही आहे की तिथे त्यांना उभं केलं जाऊ शकतं. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये एक जागा आहे खाली, परंतु तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संदीप क्षीरसागर आहेत जे शरद पवार गटाचे आहेत आणि त्यांनी प्रचंड अशी लीड बजरंग सोनवणेंना बीडमधून दिलेली आहे, म्हणून तिथेही धोका पत्करण्याची शक्यता pankaja mundeंना कमीच दिसते आहे. दुसरा पर्याय त्यांच्यापुढे असा असू शकतो की विधान परिषद किंवा राज्यसभा या दोन्ही ठिकाणी त्यांचं पुनर्वसन केलं जाऊ शकतं. विधान परिषदेच्या काही जागा रिक्त आहेत, येत्या काळामध्ये त्या भरल्या जाऊ शकतात. तिथे त्यांचा विचार होईल का याबाबत आत्ता नक्की सांगता येणार नाही. कारण मागे ज्या ज्या वेळेला चर्चा pankaja mundeंची या मागच्या दाराने जाण्यासंदर्भात विचार आला तेव्हा भाजपच्या धोरणाने असं व्यक्त केलेलं स्टेटमेंट असं होतं की pankaja munde या लोकनेत्या आहेत आणि त्यांनी मागच्या दाराने या दोन्ही सभागृहामध्ये जाणं योग्य होणार नाही, त्यांनी जनतेतनंच निवडून गेलं पाहिजे. आणि म्हणून या पर्यायाचा सुद्धा विचार भारतीय जनता पक्षामध्ये होईल का नाही हे आत्ताच्या घडीला सांगता येऊ शकत नाही. आता तिसरा एक पर्याय यांच्या पुढे आहे, म्हणजे तो त्याची शक्यता तशी कमी आहे, परंतु सध्याचं राजकारण बघता महाराष्ट्रामध्ये काही घडू शकतं. pankaja munde यांचं कालचं जर स्टेटमेंट बघितलं, पराभवाच्या नंतर त्याने जी प्रतिक्रिया व्यक्त केली ती प्रतिक्रिया अतिशय संयत होती, संयमी होती आणि ती प्रगल्भ अशी प्रतिक्रिया होती. खरं म्हणजे पराभूत उमेदवार हे आपण का पराभूत झालो याचं पहिलं खापर हे आपल्या स्वपक्षातल्याच काही नेत्यांवर फोडत असतं किंवा कार्यकर्त्यांनी काम केलं नाही किंवा समोरच्यांनी वेगळ्या पद्धतीने प्रचार केला, अशा पद्धतीचं ब्लेम गेम पराभूत उमेदवारांकडून होतो. पण pankaja munde यांनी असं काही न करता त्यांनी तो मोठ्या मनाने हा पराभव स्वीकारलेला आहे. हा पराभव अतिशय कमी मताच्या फरकाने झाला. 6,500 मतं ही काही फार मतं नाही आहेत आणि अतिशय चुरशीची अशी लढत बीडमध्ये झाली आणि 6,500 मतांनी त्यांना पराभव पत्करावा लागला. आणि तो करत असताना ते असं म्हणाले की इथून पुढचं जे राजकारण आहे महाराष्ट्रातलं ते बदलू शकतं. त्याचं कारण असं की त्यांच्या मते आता विरोधी पक्षाच्या नेत्यांना मोठं आत्मबळ या निवडणुकीमुळे मिळालेलं आहे आणि म्हणून ते मोठ्या जोमाने कामाला लागतील. शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे या दोघांचीही नावं त्यांनी घेतलेली आहेत आणि त्यांच्याविषयी अशी अतिशय आदरयुक्त विधान त्यांनी तर केलेलं आहे. आणि म्हणून जर समजा भारतीय जनता पक्षामध्ये कुठल्याच पद्धतीनं त्यांचं पुनर्वसन नाही होऊ शकलं तर हा एक ऑप्शन, हा एक पर्याय pankaja munde यांच्यासमोर असू शकतो की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते विचार करू शकतात. आता ह्या जरतरच्या गोष्टी आहेत, भविष्यात तसंच होईल असं काही नाही, सांगता येत नाही, परंतु असे पर्याय राजकारणामध्ये चाचपडून पाहिले जातात हे आपण अनेकदा अनुभवलेलं आहे. आणखी एक आणि तो शेवटचा पर्याय मला जो दिसतो आहे, सध्या भारतीय जनता पक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने या पक्षाचा पराभव झालेला म्हणजे 23वरून ते त्यांचा जे काही ग्राफ खाली आलेला आहे त्याच्यामुळे त्या पक्षामध्येच आता काही बदलाचे वारे आता वाहू लागलेले आहेत. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्याची भाषा केलेली आहे, तो स्वीकारला जाईल याची शक्यता कमी आहे, परंतु काही संघटनात्मक पातळीवर बदल होऊ शकतात आणि त्याच्यामध्ये प्रदेशाध्यक्ष जर बदलायची वेळ आली तर pankaja munde यांच्याकडे प्रदेशाध्यक्षपद जाऊ शकतं अशी एक दाट शक्यता दिसते. त्याची कारणं अशी आहे की pankaja munde यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. ओबीसीचं राजकारण हा भारतीय जनता पक्षाचा बेस आहे आणि तो या निवडणुकीमध्ये जरी थोडा हल्ला असला तर विधानसभा निवडणुकीमध्ये तो पुन्हा एकत्र आणण्यासाठी, ती मोठ बांधण्यासाठी किंवा याचं एकत्रीकरण करण्यासाठी एक स्ट्रॉंग ओबीसी नेता भाजपला आता गरजेचा आहे आणि pankaja munde हा एक मोठा पर्याय भाजपपुढे असू शकतो. गोपीनाथराव मुंडे यांनी भारतीय जनता पक्षाचं अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये नेतृत्व केलं आणि खरं म्हणजे आज जे या पक्षाला दिवस आलेले आहेत चांगले, त्याच्यामध्ये मुंडे घराण्याचा किंवा गोपीनाथराव मुंडे यांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. आणि म्हणून वक्तृत्व, नेतृत्व असलेल्या pankaja munde यांचा प्रदेशाध्यक्षपदासाठी विचार केला जाऊ शकतो का, तर निश्चितपणे केला जाऊ शकतो. आणि तसं झालं तर pankaja munde यांच्यासाठी ती मोठी संधी असेल आणि ती संधी घेऊन त्यांना संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढता येईल आणि आपल्या पराभवाचं शल्य मनात न ठेवून नव्याने उभारी घेऊन ते काम करू शकतात. खरं म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेला विनोद तावडे यांचं काय झालं होतं आपल्याला माहिती आहे. त्यांना उमेदवारी नाकारली गेली आणि त्यांना पक्ष संघटनेने घेतलं आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये विनोद तावडे यांनी दिल्लीत बसून खूप चांगली कामगिरी केलेली आहे. आणि म्हणून असं जर पक्ष संघटनेचं काम, जबाबदारी स्वीकारली तर pankaja munde यांच्यासाठी ती मोठी संधी असेल. माहीत नाही ते त्या कशा पद्धतीने त्याचा विचार करतात. राजकारणामध्ये हार जीत होत असते, एका निवडणुकीवरून कुठलाही नेता संपत नाही. ही निवडणूकच वेगळी होती, ती जातीवर लढवली गेली. हा जातीवाद जसा समोरच्या पार्टीकडनं झाला तसा यांच्याकडे झाला आणि मग त्याचा जे काही परिणाम झाला बीडमध्ये त्याचा हा निकाल आहे. खरं म्हणजे बीडच्या राजकारणाला जातीचं वळण याच निवडणुकीत लागलं. आतापर्यंतच्या सगळ्या निवडणुका या जातीवर आधारित नव्हत्या, तर पक्षीय पातळीवर त्या लढवल्या गेल्या. पुढच्या काळात नक्कीच हा बदल होऊ शकतो आणि म्हणून pankaja munde यांच्या समर्थकांच्यासाठी एवढीच आनंदाची बातमी आहे की त्यांचं कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं पुनर्वसन केलं जाऊ शकतं. धन्यवाद.